नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा व्हिडिओ ना थोडासा वेगळा आहे. मी 6-7 महिन्यांपासून ना खूप शांत आहे, खूप शांत आहे. मी काहीच बोलत नव्हते, कारण की मला माहिती आहे आता खरं काय खोटं काय हे सगळ्या गोष्टी मला माहिती. मी कधी कोणाला आहे ना असं एक्सप्लेन करायला कधीच ब्लॉक केलेला नाही. तुम्हाला मी नेहमी सांगते, मला ती गरजही वाटत नाही, कारण की ज्या गोष्टी तुम्हाला जेव्हा खरं माहिती असतात ना ते एक्सप्लेन करायची गरज पडत नाही. पण काल मी व्हिडिओ अपलोड केला होता परीचा आणि त्या व्हिडिओवर पण एवढे कमेंट्स यायला लागले ना, तर म्हटलं नाही आता बोललं पाहिजे, कारण की परीचा बर्थडे आहे, तर तो व्हिडिओ एन्जॉय करण्याच्या जागी दुसरे ना भलतेच कमेंट्स. आणि आता मला मध्ये मध्ये एवढे टार्गेट करत होते विना कामाचं, म्हणजे काही लोक इतके निगेटिव्ह, म्हणजे जे स्पेशली ना निगेटिव्ह कमेंट्स करतात ना त्या लोकांच्यासाठी ना आजचा वेगळा व्हिडिओ आहे आणि स्पेशली त्यांच्यासाठी आहे. म्हणजे उठसूट कोणी काय केलं ना तर हा कोमलला आणि मनोजला टार्गेट करायचं, कोणी काय केलं ना हा कोमलला मनोजला टार्गेट करायचं. पण त्याच्या मागे काय गोष्ट खरं आहे काय गोष्ट खोटं आहे हे कोणाला जाणून घ्यायचंच नाहीये. जसं आपण म्हणतो ना एका हाताने टाळी वाजत नाही, तसंच नाण्याच्या दोन बाजू असतात, एक बाजू बघितली तर दुसरी बाजू कोणाला माहिती नाही. आता खूप सारे मध्ये मला कमेंट्स आले का नाही तू काय याचं पित्राचं जेवणाचं केलं नाही, पित्राचं जेवणाचं अरे खूप मोठी चूक, अरे बापरे, मी तर म्हटलं आभाळच कोसळलं नाही का, म्हणजे एवढे कमेंट्स करायला आले. आता तुम्हाला मी सांगते, 6 महिन्याची जेव्हा परी होती ना, आणि हा व्हिडिओ प्लीज स्किप करू नका, पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला आहे ना सगळं मी काय बोललेली आहे तर तो विचार करण्यामध्ये ना तुम्हाला ना भाग पाडायला. परी 6 महिन्याची असताना मला टाक दिले होते, देवाचे जे टाक आहे, परी 6 महिन्याचे असताना ते टाक घेऊन मी पुण्याला होते, मी व्यवस्थित देवाचं करत होते. इथे मी मला देवाचं करायला आवडतं सुद्धा, आणि ते टाक मी युरोपला सुद्धा घेऊन आले. जर मला कोणत्या गोष्टीची आवड नसली असती किंवा मला जर झालं नसतं तर ते घेऊन आले नसते. इथे आणलं, छान मंदिर घेतलं, डेली पूजा करते, नैवेद्य. इथे मी गणपतीचं करते. जेव्हा सासरी गणपती बसवणं बंद केलं तर गणपती मी इथे बसवायला सुरुवात केली. घट असतात माझ्याकडे, नवरात्रीचे उपवास असतो, घट बसवते, तळी भरते मी, तळी असतं भरणं. त्यानंतर मग देवाची देवपूजा, डेली पूजा, आंघोळ देवांना, नैवेद्य, हे सगळं मी करत असते. तर एक पित्राचं जेवण मी नाही करू शकत का? आता ही गोष्ट आमच्या घरची आहे का मला पित्राचं जेवण करायचं का नाही करायचं ही आमच्या घरची गोष्ट आहे, आम्ही ते बघून घेऊ ना. आता पहिल्यापासून, माझं लग्न झाल्यापासून पहिल्यापासून ते पित्राचं जेवण करतात आणि मी कधी केलेलं नाही ते, कारण की या गोष्टी मी इथे करत होते. पण नंतर त्या कधी मला बोलल्या का आता आम्हाला हे जमत नाही, आता तू कर पित्राचं जेवण, तर मी करेल ना. ते आमच्या घरची गोष्ट आहे, आम्ही बघून घेऊ. हे जे निगेटिव्ह कमेंट्स करणारे लोक, मला हे समजत नाही, हे म्हणजे या लोकांना अधिकार कोणी दिला प्रत्येक गोष्टीला टार्गेट करायला? आता काही लोक म्हणतील तुम्ही सोशल मीडियावर आहे, मी तर माझ्या साईडने कोणत्या गोष्टी तर दाखवत नाही, मी नेहमी चांगल्याच गोष्टी दाखवते, पॉझिटिव्ह गोष्टीच दाखवते मी.
माझं ट्रॅव्हलिंगचं असतं, डेली असतं ना. माझ्या व्हिडिओमध्ये मी कोणाला कमीपणा दाखवते किंवा मी किती महान हे मी कधीच दाखवत नाही. माझ्या चॅनलवर कधीच कोणाबद्दल निगेटिव्ह कमेंट्स राहत नाही. माझ्या चॅनलवर मी कधी निगेटिव्ह कमेंट्सला रिप्लाय देत नाही किंवा मी लाईक सुद्धा करत नाही किंवा दुसऱ्यांबद्दल सुद्धा माझ्या चॅनलवर वाईट कमेंट्स येतात, पण ते मी लगेच डिलीट करते, कारण की पर्सनली ते मला आवडत नाही. याच्यावरूनच तर लोकांना कळायला पाहिजे होतं ना, अरे आपण हिला जर एवढं वाईट बोलतो पण हिच्या चॅनलवर कधीच कोणाबद्दल वाईट कमेंट राहत नाही किंवा मी कधीच कोणाबद्दल काहीच बोलत नाही ना, मी कधी चांगलं पण बोलत नाही ना वाईट पण बोलत नाही, मी कोणाबद्दल बोलतच नाही. आता एवढे कमेंट्स यायला लागले, मी म्हटलं आता तर बोलायला पाहिजे. जर मी ना बोलत नव्हते तर काही लोकांना काही गैरसमज झाला, नाही नाही ही चुकीची ना म्हणून ही बोलत नाहीये, पण हा खूप मोठा गैरसमज आहे. मी बोलत नव्हते, मनोज बोलत नाही याचा अर्थ असा नाही का आम्ही चुकीचे आहोत. मी आणि मनोज बोलत नाही याचा अर्थ असा का कोणत्या गोष्टी कुठं बोलल्या पाहिजे, काय बोलल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी दाखवल्या पाहिजे हे मला माहिती. एखाद्याने जर कोणतं काम दाखवलं तर लगेच त्याच्यावर लगेच मनोजला मला टार्गेट करतात. अरे पण जर समोरचा व्यक्ती तुम्हाला म्हणतंय का नाही आमच्या आनंदासाठी आम्ही ते करतोय, त्याच्यामध्ये पण आम्हाला तुम्ही टार्गेट करताय. आणि तू सांगितली नाही ती गोष्ट आम्हाला, तू सांगितली नाही. अरे जर मला पण कोणत्या तरी गोष्टीच्या लिमिट्स आहे ना, का कोणत्या गोष्टी दाखवल्या पाहिजे नाही दाखवल्या पाहिजे, मला पण लिमिट्स आहे. जर जी व्यक्ती ती स्वतः तिचं काम दाखवते तर ती गोष्ट वेगळी, पण मी दाखवणं हा पूर्ण मुद्दा वेगळा आहे आणि हा विषय वेगळा आहे, हे सुद्धा तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे. आणि मला पण काही गोष्टीची लिमिट्स असते हे पण समजून घ्या. आणि कोणत्या गोष्टी हे सांगितलं मी सगळ्याच गोष्टी सांगणार नाही हे लक्षात घ्या. मी नाही सांगणार त्या गोष्टी, मला ज्या गोष्टी कम्फर्टेबल वाटतात त्याच गोष्टी मी सांगणार आणि त्याच गोष्टी दाखवणार. कोणी व्हिडिओमध्ये काही दाखवलं का आले लगेच टार्गेट करायला, कोणी दुसऱ्याने काय केलं आले आले लगेच टार्गेट करायला. मला हे समजत नाही. हे जे लोक आता कमेंट्स करतात ना निगेटिव्ह कमेंट्स, त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे स्पेशली. तुमच्यासारखे लोक आहे ना, तुमच्या घरात आहे ना प्रॉब्लेम चालू असतात ना, तर मग काय करतात तुम्ही लोक येतात आणि कमेंट्स असे चॅनल शोधता का त्या चॅनलवर ना आपल्याला ना वाईट बोलता येईल एखाद्या व्यक्तीबद्दल. जर तुम्हाला मी आवडत नाही, माझे ब्लॉग्स आवडत नाही, नाही बघितलं तरी चालेल, मी फोर्स करणार नाही. पण जर तुम्हाला जर गोष्टी खऱ्या माहिती नाहीये, तुम्हाला पूर्ण माहिती 99% तुम्हाला काय गोष्टी माहिती नाहीये, तर तुम्हाला आहे ना दुसऱ्यांना वाईट बोलण्याचा अधिकार नाही पहिली गोष्ट तर. आता बेलाचा वाढदिवस होऊन गेला, परीचा वाढदिवस होऊन गेला, हे तर तुम्ही बघितलं. आम्हाला तर मध्ये मध्ये खूप कमेंट्स येत होते का तुम्ही ना बर्थडे विश केलं नाही, कम्युनिटी पोस्ट टाकली नाही. तुम्हाला दिसलं का बेलाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना कम्युनिटी पोस्ट करताना? तुम्हाला दिसलं का परीला विश करताना, परीची कम्युनिटी पोस्ट करताना? जे जे लोक आम्हाला बोलत आहेत ते डबल स्टँडर्ड लोक कुठे गेले आता? हाच विषय तुम्हाला दिसलं नाही का हे? मग तुम्हाला तेव्हा चष्मे घातले होते का तुम्ही? जर प्रत्येक वेळेस ना मनोजला मला टार्गेट करता, अरे खूप मोठी चूक केली, अरे एवढ्या सगळ्या गोष्टी मी करते युरोपमध्ये राहून, इथं तर वस्तू पण अवेलेबल राहत नाही, तरी पण मी ऍडजस्ट करून सगळं सांभाळून सगळं करते. एक गोष्ट नाही करू शकत का ती पित्राच्या जेवणाची? पण मला जेव्हा सांगणार का कोमल तू कर तेव्हा मी करणार, पण आता ते करताय, मला जेव्हा सांगाल कोमल तू कर तेव्हा मी करणार. आमच्या घरची गोष्ट आम्ही बघून घेऊन आमच्या घरच्या गोष्टीमध्ये तुम्ही कशाला पडताय भांडणं लावायला?
प्रत्येक गोष्टीमध्ये असे कमेंट करता म्हणजे भांडणं झाले पाहिजे किंवा यांचं ना एखाद्याला एकदम वाईट, समोरचा वाईट किती आहे किंवा एखादा किती चांगला आहे, असे कमेंट सेक्शन मध्ये कमेंट्स करायचे. आणि ह्या लोकांच्याच घरामध्ये एवढे प्रॉब्लेम चालू असतात ना, म्हणून हे काय करतात, फर्स्ट्रेट असतात, कोणावर राग काढायचा किंवा एखादी व्यक्ती आवडत नाही का प्रत्येक वेळेस टार्गेट करायचं. हा व्हिडिओ पहिला आणि शेवटचा आहे. मी कधीच असे ब्लॉग बनवत नाही, तुम्हाला माहिती आहे. मला कोणत्या गोष्टी दाखवायच्या मी दाखवणार, मला गोष्टी कोणत्या दाखव नाही दाखवणार. काही लोक आहेत तुम्ही चांगलं गोष्ट नॉर्मली जरी शेअर केलं ना, प्रत्येक तुमच्या फॅमिलीला लोकांना सगळ्यांना टार्गेट करतात विनाकारण. किती पण चांगले ब्लॉग बनवा तुम्ही, किती पण इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग बनवा, पण जे निगेटिव्ह लोक आहेत ना त्यांना काय इतका गैरसमज झालेला, अरे आम्ही किती वाईट आहे, अरे कोमल आणि मनोज किती वाईट आहे. अरे तुम्हाला खरं माहिती आहे का? खरं माहिती नाहीये तुम्हाला अजून काही, 99% तुम्हाला माहिती नाही खरं. आणि कर्माच्या गोष्टी जेव्हा तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये ना कमेंट करता ना कर्माच्या गोष्टी, का यांना कर्माचे फळ भोगावे लागणार, हे करणार, कर्माच्या गोष्टी मला खूप चांगलं माहिती आहे. मी गणपती बाप्पाला आणि स्वामी समर्थांना खूप मानते, खूप करते त्यांचं मनापासून. जे आपण पेरणार तेच उगवणार मला माहिती आहे. मी कधीच कोणाचा वाईट केलेलं नाही, मनोजने कधी कोणाचा वाईट केलेलं नाही. मनोजबद्दल तुम्ही स्पेशल, मी तरी युट्यूबवर आहे म्हणून मला कमेंट्स येऊ शकतात हे मी मान्य करते. मनोजला वाईट कमेंट करतात ना, तर जे वाईट कमेंट करतात ना त्यांनी लक्षात ठेवा, जर निर्दोष लोकांना तुम्ही एकदा वाईट कमेंट करत असाल ना तर ते कमेंटचं जे कर्म फिरून तुमच्यावरच येणार आहे. कारण की तो वरतून सगळं बघतो, त्याला सगळं माहिती खरं काय आणि खोटं काय. मला कोणाला एक्सप्लेनेशन करायची गरज नाहीये का काय खरं आणि काय खोटं आणि काय झालं. मी कधीच कोणाची ना सिंपती घेतलेली नाहीये. आज मी इथे आहे, मी माझी मेहनत करून इथपर्यंत पोहोचलेली आहे. कधी सिंपतीचे ब्लॉग मी कधी बनवलेले नाही, काहीच केलेलं नाहीये. माझं सगळं कर्म देवाकडे जमा आहे. देवाला सगळं माहिती आहे का मी किती खरी आहे, मी किती खोटी आहे, सगळं देवाला माहिती. म्हणून मला लोकांना एक्सप्लेनेशन करायची गरज पडत नाही. याच्या पुढे कोणाचे व्हिडिओ बघितले, कोणी काय केलं, माझ्या चॅनलवर येऊन कमेंट्स करायचे नाही, डबल स्टँडर्डपणा करायचा नाही. मी आत्ता सांगून ठेवते. मी आतापर्यंत बोलत नव्हते तोपर्यंत मी शांत होते, कारण की मला माहिती खरं काय आणि काय. पण आत्ता परीच्या वाढदिवसाच्या दिवशी एक म्हणते का तू अरे तुझ्या मुलीचा वाढदिवस तू साजरा करू शकते, मग तू हे जेवण नाही करू शकत का? अरे विषय काय, कोणता व्लॉग बघताय तो विषय सोडून आहे ना प्रत्येक व्लॉगमध्ये येऊन जाऊन तेच कमेंट्स. मला माहिती काय करायचं आहे, मला माहिती माझं काय कर्तव्य आहे. मला जे निगेटिव्ह लोक आहे ना कमेंट्स करतात त्यांच्याकडनं शिकण्याची गरज नाहीये मला काय करायला पाहिजे काय नाही. तुम्ही तुमच्या घरात लक्ष दिलं तर बरं होऊन जाणार. तुमच्यासारखे लोकांना इतकं वाईट बोलतात तर विचार करू शकते तुम्ही स्वतः किती निगेटिव्ह असाल किंवा तुमच्या घरात किती negativity असेल. ते वाईट कमेंट्स करण्यापेक्षा ना स्वतःचं कसं चांगलं होणार किंवा स्वतः कसे सक्सेसफुल होणार ना त्याच्याकडे लक्ष दिलं ना तर चांगलं होईल. दुसऱ्यांना वाईट बोलतात ना, पण हे लक्षात घ्या का ज्यांच्या काही चुकाच नाही किंवा जे लोक निर्दोष लोक आहेत त्या लोकांना तुम्ही वाईट बोलता तर ते तुम्हाला स्वतःला भोगावं लागणार आहे, आम्हाला नाही भोगावं लागणार आहे.
आमचं सगळं देवावर जमा आहे. मी कर्माला खूप घाबरते. मी परत सांगते, जर खरं खोटं तुमच्या लोकांना माहिती नाही ना, तर एखादा व्लॉग बघून एखाद्याला लगेच टार्गेट करणं बंद करा. मी जर शांत आहे ना, तर तोपर्यंत शांत आहे. आता म्हटलं बोललंच पाहिजे. मी बोलत नव्हते याचा अर्थ सगळेजण म्हणत होते का नाही तुम्ही चुकीचे, तुम्ही चुकीचे, तुम्ही हे करत नाही, तुम्ही ते. अरे तुम्हाला अधिकार दिला कोणी? या लोकांची एवढी हिंमत झाली कमेंट्स करायला, कारण की या लोकांना ते कमेंट्स करू दिले म्हणून. वेळेवरच आहे ना, या लोकांना जर कंट्रोल केला असता ना, या लोकांची एवढी हिंमत झाली नसती. मी सोशल, आता लोक म्हणते सोशल मीडियावर आहे, सोशल मीडियावर आहे, पण मला काय शेअर करायचं काय नाही ते मला चांगलं भान आहे, आणि काय बोलायचं काय नाही बोलायचं हे पण मला भान आहे. पहिली दुसरी गोष्ट, मनोजला तुम्ही बोलता तर मनोजबद्दल तुम्ही मनोजला किती ओळखतात किंवा मनोज ॲज अ पर्सन म्हणून कसं तुम्हाला माहिती, ज्या व्यक्तीने कधी कोणाचं वाईट केलं नाही, सगळं चांगलंच केलेलं आहे त्या व्यक्तीने, त्या व्यक्तीला तुम्ही इतके वाईट कमेंट करता. तुम्ही नेहमी कर्माच्या, अरे त्यांना तर काही नाही, देव तर सक्सेसफुल करत आहे आम्हाला. तुमचे जे वाईट कमेंट करतात ना त्याच्यामुळे आमचं काही नुकसान होत नाही, आम्ही तर सक्सेसफुलच होत आहोत आणि अजून सक्सेसफुल होणार. तुमचे निगेटिव्ह लोक आहे ना, तुम्ही जेवढा मागे खेचण्याचा प्रयत्न करणार ना मला, तेवढे मी पुढे जाणार आहे, एवढं लक्षात ठेवा. कारण की का, माझं काम कष्टाचं आहे, माझे कर्म चांगले आहे म्हणून, आणि मी मेहनती आहे म्हणून मी सगळ्या या गोष्टी हँडल करू शकते. 6 महिन्याची परी असताना मी सगळं एवढं देवाचं करू शकते, नवरात्राचं करू शकते, तळी भरू, सगळं करू शकते. एक करू शकत नाही त्याच्यावर तुम्ही लगेच आहे ना, लगेच एखाद्याला टार्गेट करतात. तुम्ही जर एक गोष्ट बघता ना, त्याच्या मागे दुसरं कारण असू शकतं. जर एखाद्या व्यक्ती काम दाखवतो त्याच्या मागे कारण त्यांचं स्वतःच असू शकतं, त्याला आम्हाला टार्गेट करायला तुम्हाला कोणी अधिकार दिलेला नाही. माझ्या चॅनलवर कोणाबद्दलही कमेंट्स करायचे नाही का कोण काय करते कोण नाही काय करायचंय. माझ्या चॅनलवर माझ्या व्हिडिओ बघितल्यावरच त्याबद्दलच कमेंट करायचे. तुम्हाला व्हिडिओ नाही आवडत आहे नका बघू, तुम्ही ते इग्नोर केले तरी चालेल. पण तुम्हाला जर खरं माहिती नाहीये तर तुम्हाला कमेंट करण्याचा अधिकार नाही. आमच्या घरातलं जे जेवणाचं काय पित्राचं ते आम्ही बघून घेऊ, पर्सनली फोन करून विचारणार मी करू का नेक्स्ट इयर, नेक्स्ट इयर पासून मी करायला सुरुवात करू का, मी करणार. पण मग त्याच्यामध्ये बाकीच्या लोकांना का प्रॉब्लेम होतोय? मी जर एवढ्या सगळ्या गोष्टी करते त्या तुम्हाला दिसल्या नाही का? का मी घट पण बसवते, तळीचे एवढे ब्लॉग्स आहे, मी देवाचं एवढं सगळं करते, देवपूजा करते, त्या गोष्टी तुम्हाला दिसल्या नाही का? म्हणजे त्या सगळ्या गोष्टी माहिती असून पण हिला टार्गेट कसं करायचं, हिला टार्गेट केल्याशिवाय तर दिवसच जात नाही, म्हणून तुम्ही लोक असे कमेंट्स करतात. तर दुसऱ्यांना वाईट करण्याच्या ऐवजी तुम्ही जर दुसऱ्यांचा जेवढा वाईट विचार करणार ना, तर ते तुम्हाला कधी आयुष्यामध्ये सक्सेसफुल बनवणारच नाही देव. आणि तुमच्यासारख्या कमेंट लोकांचे वाईट कमेंट्स करण्यामुळे काय होता, तुम्ही ना आग लावायचे कामं करतात, भांडणं लावायचे कामं करतात तुमच्यासारखे लोक. आणि मला त्या कमेंट्सनी तर कधी फरकच पडला नाही, नाहीतर आता तर मला फरक पडला असता तर मी किती व्लॉग्स बनवून मोकळे झाले असते, अरे असं बोलताय तसं बोलताय. नाही, हा माझा पहिला आणि शेवटचा व्लॉग आहे. हे करायला पाहिजे ते आम्ही आमच्या घरातलं आहे, आम्ही ते बघून घेऊ. तुम्हाला व्हिडिओ माझे नाही आवडले नाही बघितले तरी चालतील, पण कोणी हे केलं कोणी ते केलं तुम्ही सांगितलं नाही, अरे मला पण लिमिट्स आहे, काय सांगायला पाहिजे आणि काय सांगायला नाही पाहिजे. प्रत्येक वेळेस ना तुम्ही मला टार्गेट करू शकत नाही जर खरं माहिती नाही तर.
आणि याच्या पुढे पण मी तेच सांगणार, याच्या पुढे काहीही झालं तरी मी कोणत्याच गोष्ट, आता हे सांगितलं हे पहिलं आणि शेवटचं होतं. याच्या अगोदर पण तुम्ही ब्लॉगमध्ये बघू शकता, मी कधी कोणाला एक्सप्लेनेशन दिलेलं नाही ना सिंपती मिळवलेली नाहीये. माझे ब्लॉग मी नेहमी आहे ना पॉझिटिव्ह बनवायचा प्रयत्न करते आणि मी तेच बनवण्याचा प्रयत्न करणार. आणि हा व्हिडिओ मी म्हणते जेवढे पण निगेटिव्ह कमेंट मला केले होते ना त्या लोकांनी, त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ खरंच पोहोचला पाहिजे. खरं काय खोटं काय या लोकांना माहिती नसतं. एखादा व्हिडिओ बघितला का करा टार्गेट, एखादा व्हिडिओ बघितला का करा टार्गेट. हे करण्याचा करू नका. इथे ना खूप डिफिकल्ट होतात सगळ्या गोष्टी. इथे वातावरण इतकं खराब असतं, सगळ्या गोष्टीला डील करणं खूप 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 डिफिकल्ट असतात. इथे ज्या लोकांचा जन्म झालेला आहे त्या सुद्धा लोकांना ना थंडीचा इथे त्या लोक कंटाळून जातात इतकं वातावरण बघून. आपला तर जन्म झालेला नाहीये. एवढं सगळं करून मी ऍक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करते, चांगले ब्लॉग्स बनवण्याचा प्रयत्न करते, मला स्वतःला बिझी ठेवण्याचा प्रयत्न करते. ते सोडून भलत्याच लोकांचं भलतंच चालू राहतं का? दिसलं का परीचा वाढदिवस आहे तुम्हाला कोणी दिसलं का विश का? नाही दिसलं तुम्हाला. मग हे डबल स्टँडर्ड लोक कुठे गेले तेव्हा? आता बोलायला दिसत नाही का तुम्हाला? काय तुमचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला? जर एखादी व्यक्तीचा तुम्हाला एवढा राग राग होतो तर पण तुमच्यासारखे लोक काय करणार? निगेटिव्ह कमेंट्स पण करणार, पण ब्लॉग पण येणार बघायला. परत एकदा सांगते, माझ्या चॅनलवर माझ्या चॅनलबद्दल जे असेल त्यावरच बोला, नसेल तर मग नका बघू, कमेंट्स पण करू नका. आणि कोणत्याच ब्लॉगरला तुम्ही ना कमेंट्स करू नका वाईट, कारण की सगळ्या लोक आहे ना जे चांगले ब्लॉग बघता, मी पण म्हणते काय माहिती त्यांना जेलिसी असते, त्यांच्या लाईफमध्ये ना सक्सेसफुल नसतात, negativity असते, म्हणजे त्यांना असं वाटतं दुसऱ्यांनी पण ना खुश राहायला नाही पाहिजे, दुसऱ्यांनी पण आहे ना एकदम असं negativity मध्ये राहायला पाहिजे. तुमचा स्वभाव तसा आहे, तुम्ही लोक तसा विचार करतात म्हणून तुमच्या लाईफमध्ये सक्सेस नाहीये. पॉझिटिव्हपणा आणा जरा आयुष्यामध्ये, घरामध्ये पॉझिटिव्हपणा आणा तरच चांगलं होईल. जर एखाद्याचा वाईट विचार केला तर तुम्हाला माहिती आहे स्वतःबद्दल कधी चांगलं होतं का? नाही होत. तुम्ही जर दुसऱ्यांचा वाईट विचार केला तर तुमच्यासोबत वाईटच होणार आहे, चांगलं होत नाही. मी नेहमी सगळ्यांचा चांगला विचार करत नाही, मी कधी कोणाला वाईट बोलत नाही, काहीच करत नाही. माझा फक्त माझ्या स्वतःकडे फोकस असतो, मला काय करायचं आहे उद्या याच्यावर फोकस असतो. बस एवढंच बोलायचं होतं मला आणि हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. बाय.